आपण पाहत आहात Action Maharashtra News.
मुंबई घाटकोपर येथील होर्डिंग पडण्याच्या घटनेमुळे पुणेकर धास्तावले. मुंबई घाटकोपर येथे वादळामुळे होर्डिंग पडण्याची घटना नुकतीच घडली. यामध्ये 14 नागरिकांचा मृत्यू झाला तर अनेक नागरिक जखमी झाले आणि वाहनांचे नुकसान झाले. या घटनेमुळे होर्डिंगचा अधिकृत अनधिकृत हा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पुण्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी मुख्य चौक इमारतीवर, रहिवासी वस्त्यांजवळ, भैरवनगर, टिंगरेनगर रोड, विश्रांतवाडी चौक अशा अनेक ठिकाणी असे होर्डिंग आहेत. नुकतीच घाटकोपर येथे वाऱ्यामुळे होर्डिंग पडल्यामुळे अनेकांना जीव गमवावा लागला. सोसाट्याचा वारा सुटला की अनेक नागरिक होर्डिंग पडते की काय ह्या भीतीने धास्तावले आहेत. याबाबत Action Maharashtra न्यूजच्या प्रतिनिधींनी आढावा घेतला. त्यामुळे अशा लावलेल्या प्रत्येक होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करावे, अनधिकृत होर्डिंगवर लवकरात लवकर कारवाई व्हावी व होर्डिंग पडण्याच्या धास्तीतून आम्हाला मुक्त करावे अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.